राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. अमेरिका दौऱ्यावर असलेले पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशाच्या राष्ट्रध्वजावर स्वाक्षरी केल्याने नवा वाद. जम्मूमधील श्रीनगरमध्ये फडकाविले पाकिस्तानचे झेंडे. सामान्यांच्या समस्या लक्षात घेऊन 50 रुपयाच्या नोटा आता एटीएम मधून मिळणार. श्री जय गणेश मंडळातर्फे देगलूरात 48 जणांचा भव्य रक्तदान शिबिर संपन्न. नांदेड शहरात विविध ठिकाणी बकरी ईद उत्साहात साजरी. आता बातमीपत्र विस्ताराने. श्रीनगरमध्ये पाकिस्तानचे झेंडे फडकविण्यात आले, शिवाय भारताविरोधी घोषणाही देण्यात आल्या. त्याचवेळी येथे दगडफेक करण्यात आल्याचे सांगितले जात आहे. बकरी ईदच्या नमाजापूर्वी आज शुक्रवारी हा प्रकार घडला. ईदगाह परिसरात सुरक्षेसाठी असलेल्या रक्षकांवर जमावामध्ये दगडफेक झाली. सुरक्षा रक्षकांनी परिस्थितीवर नियंत्रण मिळविण्यासाठी अश्रुधुरांच्या नळकांड्या फोडल्या. ईदच्या पार्श्वभूमीवर अशा घटना घडण्याची शक्यता असल्याचा इशारा देण्यात आला होता. त्यामुळे काही फुटीरतावादी नेत्यांनाही ताब्यात घेण्यात आले होते. गेल्या काही दिवसात काश्मीरच्या खोऱ्यात पाकिस्तानी झेंडे फडकविण्यात आले होते. अमेरिका दौऱ्यावर असलेले पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशाच्या राष्ट्रध्वजावर स्वाक्षरी केल्याने नव्या वादाला तोंड फुटले आहे. मोदींनी राष्ट्रध्वजाचा अवमान केल्याची टीका विरोधकांनी त्यांच्यावर केली. न्यूयॉर्क शहरातील प्रसिद्ध हॉटेल वॉल्डॉर्फ एस्टोरियामध्ये मोदी उतरले आहेत. फॉर्च्यून 500 कंपन्यांपैकी 47 कंपन्यांच्या सीईओंनी गुरुवारी रात्री मोदींची भेट घेतली. या भेटीनंतर सर्व निमंत्रितांसाठी भोजन व्यवस्था करण्यात आली होती. प्रसिद्ध बल्लवाचार्य विकास खन्ना यांनी या भोजनासाठी शाकाहारी आणि मांसाहारी असे एकूण 26 पदार्थ तयार केले होते. हिंदुस्थानी सण या संकल्पनेवर आधारित विविध पदार्थ बनविण्यात आले होते. भोजनाचा आस्वाद घेतल्यानंतर मोदींनी विकास खन्ना यांना त्यांच्याकडे असलेल्या राष्ट्रध्वजावर स्वाक्षरी करून दिली आणि चविष्ट जेवण तयार केल्याबद्दल त्यांचे कौतुकही केले. राष्ट्रध्वजावर स्वाक्षरी केल्यामुळे मोदीवर टीका करण्यात येऊ लागली आहे. विकास खन्ना हे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा यांची भेट घेणार आहेत. त्यावेळी त्यांना मोदींची स्वाक्षरी असलेला राष्ट्रध्वज देण्यात येणार आहे, असे त्यांनी वृत्तवाहिन्यांना दिलेल्या मुलाखतीत सांगितले.
आता एटीएम मधून केवळ 1000, 500, 100 रुपयांच्या नोटा मिळणार नाहीत, तर त्याच्या जोडीला 50 रुपयाच्या नोटा मिळणार आहेत. आरबीआय म्हणजेच भारतीय रिझर्व्ह बँकेने ग्राहकांच्या समस्या दूर करण्यासाठी हा निर्णय घेतलाय. आरबीआयने बँकाने बजावले आहे की सामान्यांच्या समस्या लक्षात घेऊन 50 रुपयांच्या नोटा एटीएम मधून देण्यात याव्यात, त्यामुळे सुट्ट्या पैशांचा प्रश्न निर्माण होणार नाही. भारतीय स्टेट बँकेने आपल्या रायपूर येथील एटीएम मधून 50 रुपयांच्या नोटा देण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. एसबीआयच्या अधिकाऱ्यांनी सांगितले आहे की ही सेवा अन्य बँकांनीही सुरू केली पाहिजे. त्यासाठी एटीएम मशीनमध्ये थोडासा बदल करावा लागेल, यासाठी काही कालावधी लागेल. आरबीआयच्या आदेशामुळे एटीएम मध्ये 50 रुपयाची नोट ठेवणे जरुरी आहे. त्यामुळे बँकांना 100 रुपयांच्या नोटेबरोबरच 50 रुपयांच्या नोटा ठेवणे आवश्यक आहे. 2013 मध्ये आरबीआयने 10, 20 आणि 50 रुपयांच्या नोटा एटीएम मधून देण्याचे सांगितले होते. त्यावेळी बँकांनी विरोध करत ही बाब अशक्य असल्याचे म्हटले होते. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale,
Heart shape chocolate, lip shape chocolate.
happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate,
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक.
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंग मध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट.
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. सिडको व हडको परिसरासह वसरणी, धनेगाव, वाघाळा, मुजामपेठ, तुप्पा, जवाहर नगर भागातील मुस्लिम समाज बांधवांनी बकरी ईद निमित्त मुजामपेठ येथील ईदगाह मैदानावर सार्वजनिक नमाज अदा केली. 25 सप्टेंबर रोजी सकाळी 8:30 वाजता काजी इनामदार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये सार्वजनिक नमाज अदा करण्यात आली. यावेळी शांती, सुख, समृद्धीसाठी नमाज अदा करण्यात आली. यावेळी पवित्र अशा हज येथील मक्का मदिना येथील काजी इनामदार यांनी माहिती दिली. यावेळी परिसरातील हजारो मुस्लिम बांधवांची उपस्थिती होती. यावेळी उपस्थित मुस्लिम बांधवांना शुभेच्छा दिल्या. हाजी शेख जलील, भाई शेख सिकंदर, मुख्तार खान, हाजी शेख, शेख खाजा मिया, शेख इक्बाल यांच्यासह समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. देगलूर शहरासह परिसरात गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा होत असून अधिकारी व कार्यकर्ते सामाजिक बांधिलकी लक्षात घेऊन रक्तदान व विविध कार्यक्रम राबवित आहेत. याचाच एक भाग म्हणून दिनांक 23 सप्टेंबर रोजी देगलूर शहरातील लाईन गल्ली, जोशी गल्ली, साळवण हनुमान मंदिर परिसरातील गणेश मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी रक्तदान शिबिराचा कार्यक्रम आयोजित केला. या कार्यक्रमास नांदेड येथील गोळवळकर गुरुजी रक्तपेढीचे स्वयंसेवकांनी रक्तसंकलन केले व शेकडो गटातील लोकांचे रक्तगट तपासले. या शिबिरात एकूण 48 रक्तदात्यांनी रक्त दिल्याचे पदाधिकाऱ्यांकडून सांगण्यात येते. विशेष म्हणून या भागातील 8 जोडप्यांनी रक्तदान देऊन जनतेसमोर रक्तदानाचा वेगळा कौतुकास्पद आदर्श निर्माण केला. यावेळी ब्लड बँकेचे चंद्रकांत धावडे, जगदीश सोनकांबळे, राम मुलगे, राजू पानोरे यांनी रक्तचाचण्या तपासून रक्तपेढीत टाकले. रक्तदात्यांना मार्गदर्शन करून प्रमाणपत्र दिले. रक्तदान शिबिर कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी श्री जय गणेश मंडळाचे पदाधिकारी गजानन देसाई, बालाजी गंदपवाड, सचिन ढगे, मानुरे सर, प्रकाश हंगरेकर, बालाजी सुन्नपवार, श्रीकांत पाटील, नागेश शिरशेटवार, निरंजन गायकवाड, शिवानंद स्वामी यांच्यासह प्रशांत दासरवार यांनी सदरील कार्यक्रमास मोलाचे परिश्रम घेतले. या भागातील नागरिकांनी शिबिर यशस्वीरित्या पार पाडले. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. लंडनमधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे घर राज्य सरकारच्या ताब्यात, व्यवहार पूर्ण. एम. एम. कलबुर्गी हत्या प्रकरण मारेकऱ्याबाबत कोणत्याही प्रकारची माहिती नाही, सीबीआयच्या चौकशीत श्रीराम सेनेच्या बसवराज बुदिहाल यांनी दिली माहिती. अहमदनगर- पगारदारांच्या सहकारी संस्थांना सहकारी बँकाशिवाय अन्य बँकातून कर्ज घेता येणार, सहकार मंत्री चंद्रकांत पाटील. आता घरबसल्या वीज बिल भरा, महावितरणाचा मोबाईल ॲप आपल्या दिमतीला. सरकारकडे दुष्काळाचा फटका, शेतकऱ्यांनी देण्यासाठी पैसे नाहीत, मग एलबीटी का बंद केले? अजित पवार. हवामान अंदाज आज 29 अंश सेल्सिअस ते 31 अंश सेल्सिअस आहे. उद्या दिनांक 25 सप्टेंबर 2015 चे हवामान अंदाज 31 अंश सेल्सिअस ते 33 अंश सेल्सिअस राहील. पावसाची शक्यता मध्यम. आजचा सुविचार: कोणत्याही क्षेत्रात यशस्वी व्हायचे असेल तर अपयश पचविण्यास शिका. संदीप पुरी, नमस्कार लाईव्ह वाचक. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. अमेरिका दौऱ्यावर असलेले पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशाच्या राष्ट्रध्वजावर स्वाक्षरी केल्याने नवा वाद. जम्मूमधील श्रीनगरमध्ये फडकाविले पाकिस्तानचे झेंडे. सामान्यांच्या समस्या लक्षात घेऊन 50 रुपयाच्या नोटा आता एटीएम मधून मिळणार. श्री जय गणेश मंडळातर्फे देगलूरात 48 जणांचा भव्य रक्तदान शिबिर संपन्न. नांदेड शहरात विविध ठिकाणी बकरी ईद उत्साहात साजरी. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.